गाईज, तर कशा तुम्ही? तर आता मी आलेलो आमच्या इथे नदी बघण्यासाठी, कारण का आमच्या इथे भरपूर पाऊस होता. नदी इथे तुम्हाला दाखवतो ही नदी आणि तिकडे आमची नर्सरी सुद्धा वाहून जायला आले, इतका पाणी आहे. बघू शकता कलम वगैरे सर्व हे होत आहे. तर आता आमच्यासोबत आलेत माझे पप्पा आणि दीदी, आणि आता आम्ही चाललो पुढे. तर पुढे आहेत ना पूर्ण शेती वगैरे पूर्ण डुबलेली मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. तर हे बघा, बघू शकताय किती आलंय पाणी. हे बघा, ते बघा इथे समोरचं दाखवतो रस्त्याची पण अवस्था बघा काय आली पावसाने. तर हे बघा पाणी बघा किती फोर्सने येतोय. आणि हे इथे एक बोगदा आहे, त्याच्या आतमधून ह्या साईडला येतोय. तर हे बघा, हे असं काहीतरी भरलंय. तर इथे तर तुम्हाला मी शेती दाखवतो, शेती. हा समोरच माझ्या समोर पूर्ण शेती बुडते, मी दाखवतो. तर ही बघा, तर इथे एक विहीर आहे, ती सुद्धा मग इथून जर दिसली तर दाखवायची पूर्ण कोशिश करतो. तर इथे ती विहीर त्या घराच्या खाली ती बघा, ती विहीर बघा गाईस पूर्ण भरले. आता दाखवतो, हे बघा, अरे वा वाया तुटले,
मी कॅमेरा दाखवला.
हे बघा. तर आता आपण आलो एका शेतीच्या इथे, आणि ह्या शेत बघा काय दिसत नाही. आणि आता हे बघा, तर मी दाखवतो इथून, हे बघा काय झालंय अवस्था शेताची, पूर्ण शेत डुबलं आहे. चला तर आता आपण पुढे जाऊया आणि समोरचं तुम्हाला दाखवतो काय झालंय ते. तर इथे ना आरपार झालेलं पाणी काय, आणि इथे पाणी बघायला माणसं सुद्धा येत आहेत, एक एक गोळा होत आहेत. हे बघा, आता इथे पाणी बघ, इथे हे बघा,
पाणी बघायला.
आता माणसं गोळा होत आहेत बघण्यासाठी. हे बघा पूर्ण पाणी भरलं तुडुंब, मासे बिशे आले मजुरी असते.
याच्या आतमध्ये शेत आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हा पाणी बघा किती आलंय फोर्सनी. आणि समोर रस्त्यावर पाणी आहे. आणि हे बघा, इथे पूर्ण शेत आहेत. हे बघा, इकडे पण शेत आहेत. तुम्ही बघू शकता किती पाणी आलंय. तर तुम्हाला आमच्या आईचं शेत दाखवतो. त्या साईडला लास्टला तिथे पण पूर्ण पाणी आहे, काय आतमधलं दिसतच नाही, इतका पाणी आहे बघा. आता इथे मध्ये मध्ये काही काही ग्रीन ग्रीन दिसत आहेत, झाड आहे. तर आहे आता तुम्ही बघू शकताय, हा आमच्या इथला रस्ता आहे, कारण का इथून आम्ही शाळेत जातो. तर इथून शाळेत जाता जाता म्हणजे पाणी भरलंय. हे बघा, पाणी बघा किती आहे समोर बघा.
शाळा बंद आहे ना?
आणि शाळा पण बंद आहे. इतका पाणी असं, हे बघा खाली बघा, ढोपरा एवढं पाणी येतंय. त्या पाण्यातून आता आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवायसाठी आलोय. ते हे बघा, हा शेत बघा, हे बघा. तर आता बघा, आता आम्ही चालतो इथून. तर आता पाणी बघा किती आहे पाणी, तुम्ही बघू शकते. आणि अभिज्ञा आता घाबरते पाठीमागे. तर आता आपण पुढे पुढे जास्त चाललोय. तर वाळीची सगळी आहे. तर आता आपण चाललोय पुढे, चालत चालत. इकडे बघा, शेत बघा किती भरलंय. आणि आता इकडे सुद्धा पाणी आहे, हे बघा. आणि अभिज्ञा भरपूर घाबरतो, मी तुला घ्यायला आता. पाणी बघू शकता काही किती भरलंय. आणि या साईडला शेत बघा, आणि साईडला नदी सुद्धा आहे. म्हणजे इथे आम्ही इथे ऐरणी बोलतो, तिथे पूर्ण त्या नाळ्याच्या वरून पाणी येतोय. तर तुम्हाला ते पण दाखवेन. तर चला जाऊया. समोरून गाडी येते, ती पाणी उडवायच्या आधी आपण साईड लावूया. दाखवतो. आणि अभिज्ञा बघ किती घाबरते. कागद घेतलाय, त्याला असं पाण्यात सोडतो. आता तुम्हाला दाखवत गेला. हा बघा, ह्याला आमच्या इथे ऐरणी बोलतात. तिथे बघा काय झालं. 2 मिनिटावर आम्ही आता बघू शकता गाडीवाल्यानं किती पाणी उडवतोय. तर बघा, तुम्हाला दाखवतो या इकडे. हे बघा, इकडे नर्सरी आहे आणि आता मी नर्सरीच्या मधून चाललोय.
तुम्ही जाऊ शकताय. हे बघा किती जण चालत आहेत. आणि अभिज्ञा भरपूर घाबरते तर पप्पा इथे. तर आता आपण चाललोय पुढे. हे बघ आता मंडळी सर्व सर्व गोळा होत आहेत पाणी बघण्यासाठी, पाय वगैरे धुवण्यासाठी येत आहे. तुम्हाला दाखवतो पुढे.
मोठ्या करा, मोठ्या करा. तुम्ही आता काढायचं नाही. हा पाणी काय, हा काय पाणी, हा कसं पाणी जाणार? हे अशी धरती झाली बघ, धरती अशी अशी आले, अशी आले बघा. ते बरोबर या. हा काय, हा
काय केलं
हा काय करायचं? हा काय पाणी का? झाडा बिडा कशी आहेत? हा, भीती आहेत, लाईटी गेले, कोण करणार हा तुम्ही? बोल बोल.
तर हे काका बोलतात माहिती की पाणी किती दिवस आहे, बोला.
हा आता आमच्या पाणी हा 3 दिवस पाण्याचा आहे. आमच्या नदीला पाणी हा म्हणजे गावाच्या नदी शेताल पूर्ण पाणी असं झालेलं आहे. 3 दिवस पाणी आमच्या गावात आहे. त्या आम्ही जाणार कसं, गाड्या नेणार कुठनं? बघा पाणी पुढे बघा, आमच्या पुऱ्या रोडला पाणी आहे.
हा तर अजून
आमच्या गाड्या जाणार कुठनं? हा मग आम्ही काय करायचं गावाला नाही. बघा तुम्ही या, या समोर या, या पाणी बघा आमचा या.
तर हे बघ मंडळी बघ इथे जमाय. आता हे सर्व पाणी बघण्यासाठी जात आहे. पाणी बघ इथे प्रेशर नेले.
हे बघा हा पाणी बघा, आमच्या गाड्या कशा न्यायच्या आम्ही? बघा आमचं पाणी बघा कसं आहे.
मी जायचो पाण्यात ना, वारा पण आहे.
हो पाणी आहे आता. असं तुम्ही करून या पूर्ण
तर ते बघ तिकडे किती चांगला व्ह्यू आहे.
हा हे आमचं कोकणचं नर्सरी.
आपण तिकडे जातोय. नर्सरी आहे आणि आता आपण समोर जातोय थोडासा. तर इकडे शेत आहे, पूर्ण भरलंय. हे बघा, हे का पूर्ण शेत भरलंय, इतका पाणी आहे. हे ना हे समोर ते पूर्ण शेत आहे आणि ही साईडला विहीर आहे. तर आता आपण परत घरी जातोय. तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे आता गाडी येते म्हणून जरा कॅमेरा बंद करतोय 2 मिनिटे.
गाडी.
साईडला बघ. हा गेली गेली. तर आता तुम्हाला दाखवतो. हे बघा किती पाणी आहे, फुल फ्रेश, फुल फुल फ्रेश आहे. बघा खोल आहे पाणी, बघू शकता.
लाईक.
सानवी इकडे आली असती तर नदी बघायला.
तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नेक्स्ट व्हिडिओ पण बघा. Bye bye, thank you.